आपण पायी आलो, ही किल्ल्याची पुढची बाजू आहे. जर तुम्ही रोपवेने आला तर किल्ल्याची बॅक साईड ती आहे. पायथ्यापासून गडाची हाईट आहे 1350 फूट, तर समुद्र सपाटीपासून 2851 फूट किल्ल्याची उंची आहे. हा पूर्ण किल्ला तुम्हाला जर व्यवस्थित पाहायचा असेल तर कमीत कमी 2 दिवस पाहिजेत, एवढा मोठा किल्ला आहे. रायगड किल्ला 1200 एकरामध्ये आहे आणि या 1200 एकरामध्ये 100 एकराचा पठार भाग आहे. त्यामध्ये मेन मेन तुमचे काही ठिकाणं आहेत, 2 तासामध्ये बघून होणार. वरती आपण वरती आलो बघा, सगळ्यात पहिला गेट पाहिला तुम्ही, तो महादरवाजा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेस एक नियम होता, संध्याकाळी इथे गडावर नगारे वाजले, नगारे वाजले की किल्ल्याचे सगळे दरवाजे बंद व्हायचे. मेन गेट तोच. आजही रिवाज पद्धतीप्रमाणे इथे नगारे वाजले जातात आणि संध्याकाळी हा गेट बंद केला जातो. वरती आल्यानंतर तुम्हाला एक लोखंडी पोल पाहायला मिळाला असेल उजव्या हाताला, तो आहे. त्याच्यावरती दोर दिसते. काही लोकांचं म्हणणं आहे की मलखांब असावा, काही लोकांचं म्हणणं आहे की हत्ती बांधले जायचे. सगळ्यात वजनदार प्राणी कोणता? हत्ती ना, मग हत्ती तिथे बांधले जायचे. हे आहे हत्तीचं तलाव. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला 2 हत्ती आणले गेले होते. ते हत्ती गडावरती कसे आणले गेले, त्यांना मोठं कसं गेलं, याची माहिती आपण राजसदरमध्ये घेणार आहोत. त्यांना पिण्याकरता किंवा आंघोळ करण्याकरता बांधलेले हे तलाव आहे. किल्ल्यावरती अशी 11 तलावं आहेत, 84 पाणी टाकी आहे. मुळात जावळीचे चंद्रमोर यांचा किल्ला आहे. हा किल्ला 1656ला जिंकून घेतला आहे. 1656 ते 1670पर्यंत किल्ल्याची बांधकामे केली गेली. म्हणजे रायगड किल्ला बांधायला 14 वर्ष लागली. आणि या रायगड किल्ल्याच्या बांधकाम प्रमुख होते हिरोजी इंदुलकर. त्यांच्या नावाची तुम्हाला पायरी इथं आजही पाहायला मिळणार आहे. आपण मोकळं आलो, एवढा त्रास झाला की नाही, तर विचार करा, किल्ल्यावरती 350 इमारती, 11 तलाव, 84 पाणी टाकी, त्यासाठी दगड जो लागणार तो कुठून आला असेल, प्रश्न पडतो की नाही? ही दगडं खालून आणलेली नाहीत, ही दगडं इथंच खोदून काढली. असे 11 खड्डे तयार केले, तिथून निघणार दगड जो आहे हा बांधकामाला वापरलेला आहे. म्हणजे 14 वर्ष लागेल रायगड किल्ला बांधायला. आता या साईड आपण गेलो की टकमक टोक आहे. आता आपण चालले गंगासागर तलाव आणि अशी प्रत्येक पॉईंट टू पॉईंट माहिती घेत आपण पुढे जाणार. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
बुरुज आहे. या बुरुजाला इतिहासामध्ये विजयस्तंभ म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळी कोणती लढाई, कोणता किल्ला जिंकला गेला की ह्याच्यावरती विजयाचा ध्वज फडकला जायचा. हे 11 मजली होतं, आज फक्त एकच मजली पाहायला मिळते. मग 11 मजली का? कारण की वरती मशाली पेटली जायची की महाराजांनी कोणता गड किल्ला जिंकला गेला, कोणती लढाई जिंकली की खेडेगावांना कळायचं बाबा काय कधी महाराजांनी जिंकलेले. समोरचा सप्त मनोरा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्या ज्या होत्या त्यांना बसण्याकरता बाल्कनी बांधण्यात आली. हे 6 मजली होतं. आपल्या राजांना राण्या किती होत्या कोण सांगेल आपल्यामध्ये?
बरोबर आहे. गडावर फक्त 6 राणी राहायच्या, राहिले 2 राणी कुठे होत्या त्यांची माहिती आपण वरती राणींच्या महालामध्ये घेणार आहोत. विटांचं जेवढं बांधकाम पाहायला मिळेल हे सगळं पेशव्यांच्या काळातलं आहे. 1733ला दुसरा बाजीराव पेशवे रायगडावरती आला आणि विटांचं बांधकाम त्यांचं आहे. आपल्या राजांच्या वेळेस सिमेंट म्हणलं की गूळ, चुना आणि सिसं हे जुनं बांधकाम. समोरचा गेट जो पाहायला मिळतोय या गेटला इतिहासामध्ये पालखी गेट म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी रोज याच राजमार्गाने जगदीश्वरा जायची. महाराज शंकराचे आणि भवानीचे भक्त होते. नियमानुसार राजे इथून रोज सकाळी तिकडे जायचे. लांबून हे मंदिर कसं वाटते सांगा जरा बघू. मशीद वाटते का? आपली हिंदूंची मंदिरे पहिली उद्ध्वस्त केली जायची, म्हणून त्याचा आकार जो आहे हा बाहेरून मस्जिद टाईप केलाय, आतून शंकराचं मंदिर शाबूत आहे. म्हणून एक लक्षात ठेवायचं आहे, नारळाचा कळस आणि कमळाच्या पाकळ्या सोडलेत हे आपलं हिंदूंचं प्रतीक हे फक्त आपण समजू शकतो. त्यांना वाटले मस्जिद म्हणून सोडले, बाकी सगळे उद्ध्वस्त केले. खालचं तलाव पहा, या तलावाचं नाव आहे गंगासागर तलाव. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला काशीहून गागाभट्ट आले होते. त्यांनी 7 नद्यांचं जे पाणी आणलं होतं ते उरलेलं पाणी यामध्ये सोडले. तिथपासून या तलावाचं नाव शिवतीर्थ गंगासागर असं ठेवण्यात आलेलं आहे. समोर टेकडी, भगवा झेंडा दिसतो की टेकडीवर, ते टकमक टोक, ज्यांनी दंगा मस्ती फितुरी चोरीमारी केली की त्याला त्याचं न्यायचे पोत्यामध्ये बांधून कडेलोट केला जायचा. पण इतिहासाच्या नोंदीप्रमाणे एकालाही कडेलोट केलेला नाही, भीती होऊन करू नये. पण त्या ठिकाणी अशी एक घटना घडलेली आहे. महाराज रोज नियमानुसार टकमटोका जायचे आणि आऊसाहेब किल्ल्याच्या पायथ्याला राहायच्या. महाराज रोज जाऊन दर्शन घ्यायचे. मी आजही सांगतो, पावसाळी कुणाची डेअरिंग होत नाही तिथे, एवढी जबरदस्त हवा असते. राजे त्या ठिकाणी गेलेत, त्यांच्या डोक्यावरती छत्रधन सेवक तोही त्या ठिकाणी गेलाय. एवढी जोराची हवा आली, तो छत्री सहित उडून गेलाय. महाराज म्हणाले काही झालं तरी चालेल, तू छत्री सोडू नकोस, छत्री सोडली तर मरशील. म्हणून पायथ्याला निजामपूर एक गाव आहे, त्या गावात जाऊन तो सुखरूप उतरतोय. महाराज तो गाव त्याला बक्षीस देऊन टाकतात आणि गावाचं नाव ठेवले छत्री निजामपूर. प्रत्यक्षात महाराजांनी रायगडला पाहिलं त्यावेळेस निव्वळ हा डोंगर होता. जावळीचे चंद्र मोरांचा किल्ला तुम्हाला सांगितलं की नाही, हा त्यांची प्रॉपर्टी आहे. गड हा बांधण्यात आला महाराजांना 14 वर्ष लागले. त्या त्यांच्या मुखातून जे निघाले जे शब्द आहेत ते मोरोपंत पिंगळे यांनी लिहून ठेवले होते. ते म्हणतात की राजा खासाच जाऊन पाहता गड बहुत चखोट, चौथर पगडाचे कडे ताशिल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच, पर्जन्यकाली कड्यावरती गवत उगवत नाही, ताशीव दगड धोंडा एकच आहे. दौलताबाद हा पृथ्वीवर चखोटगड खरा, परंतु उंचीने थोडका. ह्याचे दजगुण पाहुणी राजे संतुष्ट होऊन बोलले की तख्तास जागा हाच गड खरा. तख्त म्हणजे राजधानी, म्हणजे आपली पहिली राजधानी कोणती माहिती तुम्हाला? राजगड किल्ला, स्वराज्याची पहिली राजधानी. 26 वर्ष राजांनी त्याकडे राज्य केलेलं आहे. रायगडावर फक्त 9 वर्ष 71 आलेत आणि 80ला महाराजांचा मृत्यू झालेला आहे. आता आपण चाललोय महाराजांच्या राण्यांच्या महालामध्ये. ते बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मधून वरती एंट्री केली, त्या गेटचं नाव काय सांगितलं मी? पालखी गेट, बरोबर. समोरचा गेट पहा, तो आहे मेना गेट. आता मेने आणि पालखी यामध्ये फरक आहे. मेने पॅक पण असतात, आपण आजही पालखी बघतो, ओपन असतं की नाही? म्हणजे राजघराण्याच्या स्त्रिया मेनेत बसून संध्याकाळच्या वेळेस सूर्यास्त पाहण्याकरता जायचे, म्हणजे मेने. खाली पडलेल्या काही भिंती आहेत बघा, याला म्हणतात मंत्रिमंडळांचे निवासस्थान. छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड हा राजधानीचा किल्ला होता. 365 किल्ल्यांचा कागदोपत्री व्यवहार इथून चालेल. आपण त्यांच्या कचेऱ्या पण बोलू शकतो की त्यांचे राहायचे निवासस्थान. 8 मंत्र्यापैकी 5 मंत्री इथे राहायचे, पलीकडे 3 ते आपण वरतून पाहणार आहोत. तर ही पाठची भिंत पहा, याला म्हणतात राण्यांच्या महालांचा भाग. तर मगाशी आपण सांगितलं महाराजांना राण्या किती होत्या? 8. त्यांची पहिली राणी पटराणी सईबाई त्या राजगड किल्ल्यावर राहायच्या. त्यांचं रायगडावर कधी येणं झालंच नाही, कारण की संभाजी महाराज 2 वर्षाचे असताना त्यांचं निधन राजगडावर झाले. राहिली दुसरी राणी, यांचं नाव पुतळाबाई. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आऊसाहेब जिजामाता यांना रायगडाचं उतरत्या वयानुसार हवामान सहन होत नव्हतं, म्हणून पायथ्याला पाचड म्हणून गाव आहे, तुम्ही तिकडून आला बघा, पाचड या गावामध्ये आऊसाहेबांसाठी वाडा बांधला होता. 9 एकरचा वाडा आहे आणि त्यांच्या सेवेसाठी पुतळाबाई राहायच्या. राहिल्या 6 जणी, या 6 जणी इकडे राहायच्या. आपण एका राणीचा एक महाल बघूच, असं सेम टू सेम 6 राण्यांचे 6 महाल, पण प्रत्येक राणीच्या महालासमोर तुम्हाला हा एक चौथरा पाहायला मिळाला. कोणाचा असेल तर प्रत्येक राणीच्या सेवेसाठी काही दाशाही ठेवल्या गेल्या होत्या. ही दाशांची घरं आहेत. विटांचं जेवढं बांधकाम पाहायला मिळेल हे सगळं पेशव्यांच्या काळातलं आहे, लक्षात ठेवायचं. जर आपण राण्यांच्या महालामध्ये आपण एंट्री करू, ती रचना कशी केली बघा. 2 चौथरे आहेत, एक हॉल, एक बेडरूम, डाव्या हाताला टॉयलेट आहे, उजव्या हाताला हवा खाण्याची खिडकी. की राजांच्या वेळेस लाईट होती का? नाही. मग एसी फॅन कुठून असेल? सुंदरशी हवा असते त्या ठिकाणी इथे. ह्याच्यावरती छप्पर काय होतं तर उतरती नळीचे कौलं, लाकडी सागाचे खांब असायचे. पण हे गेलो कुठे? मी तुम्हाला एक डोंगर दाखवणार आहे. त्या डोंगराचं नाव आहे पोटल्याचा डोंगर. 10 मे 1818ला इंग्रजांचे 2 अधिकारी आले होते, मेजर हॉल आणि कर्नल पाथर. या 2 ब्रिटिशांनी त्या डोंगरावरती तोफा चढून हा पूर्ण किल्ला उद्ध्वस्त केला आहे. आणि इतिहासाच्या नोंदीप्रमाणे रायगड 11 ते 12 दिवस जळत होता. त्यामध्ये लाकडी जेवढं होतं जळून खाक झाले. आज फक्त पडलेल्या भिंतीचे अवशेष पाहायला मिळणार आहेत आपल्याला. लक्षात ठेवायचं. इथे 3 खड्डे आहेत, एक 22 फूट, एक 20 फूट, एक 15 फूट. याला म्हणतात कैद्यांची कोठडी. ज्यांनी दंगा मस्ती फितुरी चोरी मारी केली की त्याला या आतमध्ये 8 दिवस ठेवायचे. 8व्या दिवशी जर गुन्हा कबूल नाही केला त्याला इथून काढायचे. टकमकटोक नावाची दरी तिथे न्यायचे, पोत्यामध्ये बांधून फेकून द्यायचे. पण काही जाणकारांचं, काही इतिहासकारांचं असं म्हणणं आहे ही कैद्यांची कोठडी नसावी. कारण की का इथं महाराजांची मंत्रिमंडळ राहायची, इकडे महाराजांच्या राण्या राहायच्या, इकडे छत्रपती शिवाजी महाराज स्वतःहून राहायचे, मधी कैदी कसे असतील? म्हणून महाराजांच्या वेळेस याचं धान्याचा कोठार म्हणून वापर केला.
रायगडला जर शत्रूने वेढा दिला तर कमीत कमी 4-5 महिने आपलं अन्नसाठा राहील या दृष्टिकोनातून बनवलेलं आहे. पण पेशव्यांनी ह्याचा कैद्यांचा वापर केला असावा असं काही इतिहासकारांचं म्हणणं आहे. जर आपल्या रायगडापासून काही अंतर सातारा किल्ला, सातारा माहिती ना, साताऱ्यामध्ये एक वासोटा किल्ला आहे, त्या किल्ल्यावरती कैदी ठेवले जायचे. आणि ह्या किल्ल्याच्या पायथ्याला एक लिंगाणा किल्ला आहे, तिथे कैदी ठेवले जायचे. धान्याची कोठार, तुम्ही जर कोल्हापुरात कधी पन्हाळ्याला गेला असेल ना, तिथे बघा मोठमोठी धान्याची कोठार आहेत, गंगा, यमुना, सरस्वती. आता आपण एक महाल बघणार आहोत, तसे सेम टू सेम सहा राण्यांचे सहा महाल. तो 400 वर्षापूर्वीचे तो टॉयलेटची भांडी बघायची बघा, हे सगळं उद्ध्वस्त झालेले आहेत. इथून बघा, खाली बघा, हे बघा, हे बघा, दिसलं?
चौकोन.
हा बघा, हे बघा, हा, हे 400 वर्षापूर्वी आपल्या राजांनी टॉयलेटची रचना तयार केलेली लक्षात ठेवायचं.
तेच चौकोन ते बघ.
बाकी सगळे उद्ध्वस्त आहेत, फक्त हेच पण दिसते, फक्त टॉयलेटची भांडी दिसते.
इकडे आतमध्ये पण आहेत ना?
हा, आहेत ना. काही काही उद्ध्वस्त आहेत ना म्हणून.
इकडे पण आहेत.
काय माहिती मला पण.
इथं का, हा, इथं खाली वागताना
अगं ते काय, त्या दोन दिसत ना चौकोन.
हा.
सगळ्यांनी माझ्याकडे लक्ष द्या, खाली वागताना मोबाईलवर पडले तर काढायला चान्स आहे, बघून ये.
अगं ते बघ, अंदाशी भांडी.
मग आपण महालामध्ये जाऊ. राणीचा एक महाल असे सेम टू सेम सहा राण्यांचे सहा महाल. एका राणीच्या महालातून दुसऱ्या राणीच्या महालात जायला परमिशन नव्हतं. पेशवे आले, त्यांनी या भिंती तोडून त्यांच्या पद्धतीचा वापर केला. याच्यावरती उत्तरी नळीची कौल असायची, लाकडी सागाची खांब असायचे. हे दोन चौथरे, तो हॉल असावा, हे बेडरूम, हे टॉयलेट, हवा खाली खिडकी. आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ना, हा हिरकणीचा कडा आहे. याच्या पलीकडे ही दरी जी आहे, हा हिरकणीचा कडा. हिरकणी नावाची तुम्हाला सगळ्यांना स्टोरी माहिती असेल. किल्ल्याच्या पायथ्याला गडगेवाडी नावाचं एक गाव होतं. त्या गावची नवीन सून म्हणून नांदायला लागली ती हिरकणी. तिला ह्या रायगड किल्ला पाहायची खूप उत्सुकता होती की रायगड किल्ला पाहायला कधी मला बघितलं पाहायला मिळेल का? योगायोगाने आजही आपल्या हिंदू धर्मामध्ये कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाते की नाही, तरी महाराजांच्याच कोजागिरी पौर्णिमेमध्ये आणि दोन शिपाई धनगरवाड्यावर गेले की उद्या किल्ल्यावरती एवढं एवढं दूध लागणार आहे, दवंडी द्यायला गेले. आणि सगळ्या गवळणी एका विहिरीवरती पाणी भरत होत्या, त्यामध्ये हिरकणी सुद्धा होती. तिने हा शब्द ऐकला, अतिशय खुश होते. आता रायगड पाहायला आपल्याला योग आलेला आहे. सगळ्या गवळणीच्या अगोदर आपला हंडा स्वच्छ धुवून किल्ला चढायची सुरुवात करते. तुम्ही ज्या गेटने वरती आलात त्या गेटचं नाव महादरवाजा, बरोबर की नाही? तिथे आजच्या डेटला बिल्डिंगच्या पायथ्याला वॉचमॅन असतात, त्या धोरपाळ असायचे. ते कनोजी काटकर नावाचे ते धोरपाळ होते. त्याला सांगितलं मी रायगड किल्ला पाहिला जाते. ती वरती आली, एक एक ठिकाण 50 वेळा बघू लागले. आता तुम्ही जगदीश्वरच्या मंदिरात जाणार, तिथे ती विसावते. परतीच्या मार्गात निघते ते किल्ले दरवाजे बंद झाले असतात. आता ज्या सीता प्रत्यक्षात गेली तर त्या गेटवरती हे धोरपाल जे होते त्यांना सांगितलं मला सोडा, माझं लहान बाळ घरामध्ये आहे, त्याला खूप भूक लागली असेल, मला जावंच लागेल. <clears throat> पण तो म्हणला, हिरा तुला आता खाली जाता येणार नाही, तुला जर जायचं असेल तर प्रत्यक्षात महाराजांची भेट घे, महाराजांनी तुला जर सोडलं तर आम्ही सोडू शकतो, असं आम्हाला परमिशन नाही. परत ती वरती गडावरती आलेली आहे. राजवाड्यामध्ये प्रत्यक्ष महाराजांना भेटले. राजाने विनवणी केली, राजा मला सोडा, माझं लहान बाळ घरामध्ये आलं, भूक लागली तर मला जावंच लागेल. नाही हिरा, एकदा किल्ल्याचे दरवाजे बंद झाला की खालचं माणूस वरती नाही, वरचं माणूस खाली नाही. त्या ठिकाणी मी जरी असलो तर नियमाच्या पुढे कोणाचा चालणार नाही. एक राजा जाऊ शकत नाही, सामान्य स्त्री जाईल का? तिची राहायची खायची सोय केलेली आहे.
पण त्या आईचं प्रेम थांबले नाहीये. अख्खा रात्रभर फिरते, कुठे जायला चान्स नाही. हीच दरी उतरून ती गेली आहे. सकाळी महाराजांच्या सेवकांना प्रश्न पडतो, हिरकणी नावाची दुधवाली किल्ल्याचे दरवाजे उघडून 2 तास झाली, हिचा पत्ता नाही, गेली कुठे? मग ही गोष्ट महाराजांच्या कानावरती पोचते. राजे म्हणतात, खाली उतरता उतर कुठं काही किल्ल्याच्या काय पायथ्याला पडले असेल, पायथ्याला पहा. ना किल्ल्याच्या पायथ्याला ना किल्ल्यावर, हवेत उडून जाऊ शकत नाही. म्हणून दोन शिपाई तिच्या घरी जाऊन पाहतात तर हिरकणी आपल्या बाळाला दूध पाजताना सापडते. आणि हे दोन शिपाई एवढे गडबडतात, एवढे घाबरतात, ते काय म्हणतात, ही हिरा आहे का हिराचं भूत, ही आली तरी कुठून? कारण रायगड किल्ल्याच्या बांधकाम करण्याचे प्रमुख होते हिरोजी इंदुलकर. त्यांनी राजाने एक शब्द वापरतो की महाराज, मी असा किल्ला बांधलाय, खाली जायची हिंमत असेल तर फक्त पावसाच्या धारेची, वरती यायची हिंमत असेल तर फक्त वाऱ्याच्या झोताचा. मी असा अभेद्य किल्ला बांधलाय. पण तो शब्द त्या बाईंनी तोडलेला आहे. तिला तातडीने किल्ल्यावरती बोलवून आलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनासमोर ती लटलटत्या पायाने उभी आहे. आता शिक्षा मला नक्कीच महाराज देणार. तर महाराज म्हणाले, हिरा, तू अजिबात घाबरू नकोस, तू उतरलीस कुठून ही जागा मला फक्त बघायची. आणि मग महाराजांनी ही जागा दाखवली. महाराजांनी कळलं नाही कशी उतरली असेल रात्रीची वेळ. पण त्या ठिकाणी आपल्या महाराजांच्या डोक्यामध्ये एक कल्पना निर्माण झाली. ते काय म्हणतायत, एक सामान्य स्त्री इथून उतरून जाऊ शकते, इथून शत्रू आरामात चढ उतर करेल. मग हिरोजी, हा पूर्ण खडा कापून टाका. म्हणजे 75 फुटाची तटबंदी बांधली गेली. आणि 6 जून 1674ला महाराजांनी तिला परत गडावरती बोलवून झालेले आहे. आणि ती चोळीपतीने हा नारळाने ओटी भरून तिचा सत्कार केला गेला आहे. आणि ज्या बुरुजावरती बांधला गेला त्या बुरुजाचं नाव ठेवलं हिरकणी बुरुज. ज्या गावामध्ये राहत होती त्या गावाचं नाव होतं गडगेवाडी. नंतर नामकरण केलं गेलं हिरकणी वाडी. अशी जी स्टोरी आहे. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. आपण चाललोय राजवाड्यामध्ये. या समोरच्या भिंतीपर्यंत अखंड शिवाजी महाराजांचा राहता राजवाडा होता. आता एका राजाचा राजवाडा कसा असेल याची कल्पना करायची. कल्पनेच्या पलीकडे काय नाही, भग्न अवस्थेमध्ये आपल्या राजांचा राजवाडा आहे. त्या राजवाड्यामध्ये चार चौथरे आहेत. एक राहायचं ठिकाण, दप्तरखाना, दिवाणी आम, दिवाणी खास, खास लोकांच्या मिटिंग याच ठिकाणी व्हायच्या. पण सगळ्यात पवित्र स्थान हे आहे. 3 एप्रिल 1680ला आपल्या राजांचं निधन याच चौथऱ्या, शनिवार दिवस दुपारी 12 वाजता आणि हनुमान जयंती होती. इथून आपल्या राजांना अग्नी देण्याकरता काही अंतर मंदिर दिसतंय का? त्या मंदिराच्या पाठच्या साईडला गोल घुमट बघा, ते आपल्या महाराजांची समाधी आहे. महाराजांनी जास्तीत जास्त कोणत्या गडावर राज्य केलं असेल तर राजगडावर 26 वर्ष, रायगडावर 9 वर्षे. तुम्हाला तर मी गंगासागर तलाव दाखवलं. त्या गंगासागर तलावातून कावडीने पाणी चढवायचे, डोक्यावरती आणायचे आणि या हौदामध्ये पिण्यासाठी सुद्धा स्वच्छ पाणी ठेवलं जायचं. ते आहे स्नानगृह, म्हणजे आंघोळ करण्याचं ठिकाण. या 400 वर्षापूर्वी कसं असेल, म्हणजे डोळ्यासमोर चित्र उभं करायचं, कसं असेल. हे त्यांचं स्नानगृह म्हणजे बाथटब सिस्टम.
हा विजयस्तंभ, हा सप्तमनोरा. तर समोरचं विटांचं बांधकाम जे आहे हे आहे टाकसाळ. आपल्या राजांच्या वेळेस त्यांची होन मुद्रा आणि शिवराय छापली जायची. महाराजांची तुम्हाला एक मुद्रा माहिती असेलच, प्रतीप चंद्र लेखेवरती विश्ववंदिता शहासुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते, ही मुद्रा या ठिकाणी छापली गेलेली आहे. हे समोरची बाल्कनी महाराजांची. काही इतिहासकारांचं असं म्हणणं आहे की 5 मजली उंच असावी. तर हा चौकनी कट्टा जो आहे, या चौकनी कट्ट्याच्या आतमध्ये 11 पायऱ्याखाली उतरून गेलो, एक तळघर आहे, 8 बाय 10चा एक छोटा रूम, याला म्हणतात खलबतखाना, म्हणजेच गुप्त चर्चा करण्याचे ठिकाण. या कानाची गोष्ट या कानात कळता कामा नये, त्याला आजही आपण सिक्रेट रूम बोलतो. त्याचे पहिले मेन होते बहिर्जी नाईक, स्वराज्याचे हेर खात्याचे प्रमुख. ते एवढं शातीर म्हणत होते ना की औरंगजेबाच्या दाढीला हात लावून येणार माणूस आहे तरी कळलं नाही कोण आहे म्हणून. त्याच्या आतमध्ये जायला बंदी आहे. आज आपण उभे आहात हे सचिवालय म्हणजे मंत्री लोकांच्या ऑफिसला आहे. तो चौतरा पहा पलीकडचा, तो खास लोकांची म्हणजे दिवाणी खास. याच्या पलीकडे दिवाणी म्हणजे राज दरबार पुढे. आडवी भिंत जी आहे ही सुद्धा नंतरची आहे, पेशव्यांच्या काळातली आहे. आपण सुरुवातीपासून बघत बघत आलो म्हणून इकडून आलोय. किल्ल्याचा एंट्रन्स कुठून आहे? समोर, हा समोरचा गेट आहे, तिथून आज किल्ल्याची एंट्रन्स, किल्ल्याची पाठची बाजू आहे, लक्षात ठेवायचं आहे. मग रायगड किल्ला महाराजांनी राजधानीसाठी का निवडला गेलेला आहे? राजगड किल्ला आपली पहिली राजधानी, बरोबर की नाही? मग रायगड का निवडला? त्याचं एक कारण आहे. रायगड किल्ल्याचा तो मेन गेट बंद झाला, कोणी ताकदच नव्हती. चारी बाजूनी बघा सह्याद्री आहे, मध्येच रायगड आहे. याला कोणताच डोंगर अटॅच किंवा जोडलेला नाही, म्हणजे कोण चढणं शक्यच नव्हतं. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की. आता आपण चालू महाराजांच्या दरबारामध्ये, राज दरबार.
ते आहेत ना राज दरबार, इथे इथे उभं राहायचं.
मामा चप्पल घालून नाही.
चपला घालून पाया पडून चपला वर घालून.
या गेटला इतिहासामध्ये नगारखाना म्हणतात. 32 पायऱ्या वर चढून गेलो की वरती नगारे वाजले जायचे. नगारे वाजले की किल्ल्याचे दरवाजे बंद व्हायचे. आजही रिव्हर्स पद्धतीप्रमाणे इथे संध्याकाळी 7ला नगारे वाजला की किल्ल्याचा मेन गेट आजही बंद केला जातो. हे किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे. तुम्ही जर मुंबईला गेट ऑफ इंडिया पाहिलं असेलच ना, हा इंग्रज रायगडवरती आला, हीच कॉपी त्यांनी तिकडे मुंबईत बांधलेली गेट ऑफ इंडिया. हा किल्ल्याचा एंट्रन्स आहे, मेन प्रवेशद्वार. या नगारखान्याच्या पुढच्या बाजूस तुम्हाला काही सिम्बॉल पाहायला मिळणार आहेत. सिंह, सिंहाच्या पायाखाली चार हत्ती, एक शेपटावर. ज्यांनी ही प्रतिकृती बनवली आहे त्याचा अर्थ काय सांगितलंय की सिंह म्हणजे शिवाजी महाराज. बाकीचे पाच हत्ती जे होते या पाच छाया होत्या, आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, मोगलशाही, पाचशाही. अशा बलाढ्य राजांना छत्रपती शिवाजी महाराजांनी पायघात तुडवल्याचा अर्थ होतो. आणि त्याच्या खाली दोन हिंदूचं म्हणजे कमळाचं प्रतीक आहे, म्हणजे आपल्या हिंदूंचं प्रतीक. हे प्रत्येक गड किल्ले तुम्हाला पाहायला मिळणार, लक्षात ठेवायचं. हा काय लोकांना प्रश्न करतो, एवढा मोठा दरबार, दरबारमध्ये हा दगड कसा करायचा, बरोबर की नाही? आपल्या राज्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक तारीख जवळ आली गेली होती आणि तो दगड तसाच राहिला गेला. पण त्याचा एक उपयोग केला गेला होता. कोणी गुन्हेगार असेल तर याच्यावर उभं करणार, राजे तिथून शिक्षा करे, पण तो दगड सजवला असेल त्यामुळे. आणि काही जाणकारांचं असं म्हणणं आहे ह्या दगडामुळे आवाज घुमत असावा. हे सगळं 2007चं बांधकाम आहे, जेवढं तुम्हाला फरशी पाहायला मिळते. समोर तिरंगा सुद्धा फडकला जातो आणि भगवा सुद्धा. लेफ्ट साईडला तुम्हाला एक दगडाचा एक टप पाहायला मिळणार आहे. ते महाराजांची कृष्ण गुढी होती, त्याला पिण्याकरता ते टप आहे. आता तुम्हाला मी तुम्हाला काही किल्ले दाखवणार आहे महाराजांच्या पुतळ्यापासून. आपल्या रायगडावर महाराजांचे 5 किल्ले पाहायला मिळतात. राजगड, तोरणा, लिंगाणा, प्रतापगड, मकरंदगड. त्या किल्ल्यावरती आपण ते सगळं पाहणार पुढच्या माळावर. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. पहिला मारा तिकडे गेला, तिथे दारूची कोण बघा पडलेली भिंतीत ना, त्याचा मारा केला गेला. आणि मग रायगड 11 ते 12 जळलं, त्यामध्ये लाकडी जेवढं होतं जळून खाक झाले, फक्त पडलेले भिंतीचे अवशेष पाहायला मिळणार आपल्याला.
त्या डोंगरावरून मारा केला.
नाही नाही, राजगड, तोरणा, लिंगाणा, प्रतापगड, मकरंदगड. क्लायमेट बरोबर नसल्यामुळे तुम्हाला आता प्रतापगड आणि मकरंदगड पाहायला मिळत असतं.
खाना बिना नको करू.
राजगड तोरणा आपले व्यवस्थित पाहायला मिळतं बघा. इथून बघा, लाल दिसतोय का? लाल एकदम लाल. तो तोरणा गड आहे. वयाच्या 16 वर्षी तो गड आपल्या अतिशय सुंदर अशी मूर्ती आपल्या राजांची उभेहूब ज्या शिल्पकारांनी बनवलेली आहे त्या शिल्पकाराचं नाव आहे गणेश पाटकर आणि सहस्त्रबुद्धे, पुणे आणि मुंबईचे आहेत. ही मूर्ती 1974ला आपल्या भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते ही मूर्ती बसवलेली आहे.
डोळ्याखाली बोल.
पण लक्षात ठेवा, ही 1974ची मूर्ती, मग सिंहासनामध्ये जी 2009ला मूर्ती आहे, मग ही मूर्ती तिकडे का बसवली नाही आहे? ह्याचं कारण आहे, आपला राजा कधीही सिंहासनावरती बसत असताना पायामध्ये चपला घालत नव्हते. या मूर्तीच्या पायामध्ये चपला आहेत बघा, म्हणून ही मूर्ती ही होळीच्या या मैदानावर ठेवली आणि ती 2009ची मूर्ती आहे. ह्याच्यावरती छत्र जे आहे हे छत्र 2012ला सांगलीचे शिवप्रतिष्ठान मंडळाचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी आणि साताऱ्याचे उदयनराजे भोसले यांच्या हस्ते 2012ला वरती छत्र बसवले. आता हा परिसर बघा, हा मैदान.
या मैदानाला इतिहासामध्ये होळीचा माळ म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेस होळी आणि रंगपंचमी इथे खेळली जायची आणि पहिली होळी रायगडावर. रायगड किल्ला राजधानीचा किल्ला असल्या मानाची पहिली होळी रायगडावर. रायगडावरून तुम्हाला सांगितलं काही 5 किल्ले पाहायला मिळतात, राजगड, तोरणा, लिंगाणा, प्रताप, मकरंदगड. त्या किल्ल्यावरती होळी पेटली की मग गावगाव पेटायची. आजही रिवाज पद्धतीप्रमाणे आम्ही स्थायिक लोक इथं होळी साजरी करतो. पण त्या पिरियडला एक प्रथा होती, पेटत्या होळीतून जो नारळ काढेल त्याला 1.25 किलो सोन्याचं कडं, मानाचा घोडा आणि मानाचा फेटा दिला जायचा. हे बक्षीस छत्रपती संभाजी महाराज वयाच्या 9 वर्षाचे होते त्या बक्षीस फटके विचार करा, वयाच्या 33 वर्षामध्ये काय पराक्रम केले असतील त्यांनी विचार करायचा. फक्त समोर जी इमारत आहे हिला म्हणतात बाजारपेठ. ही 800 फूट लांब, 40 फूट रुंद, 44 दुकानं, इकडे 22 आणि इकडे 22. महाराजांच्या वेळेस घोड्यावरती बसून बाजार केला जायचा, म्हणून त्याची हाईट जी आहे ही घोड्यांच्या उंचीप्रमाणे ठेवली, जेणेकरून घोड्यावरती बसून बाजार करता यावा किंवा शॉपिंग करता यावं. आजही आपल्या मार्केटमध्ये कोण ना कोणतरी वजनदार शेठ असतो की नाही, तसं महाराजांच्या वेळेस नागाप्पा शेठ नावाचा एक दुकानदार होता. तो राजांना म्हणतो की महाराज, आम्ही आमच्या दुकानावरती आमच्या नावाची आम्ही पाटी लिहू शकतो का? राजे म्हणाले, महाराष्ट्रात आम्ही एवढे गड किल्ले बांधले, आम्ही आमचं स्वतःचं नाव लिहिलं नाही, तुम्ही नावाची पाटी म्हणताय, आम्ही तुम्हाला परमिशन देणार नाही. तुम्हाला लिहायचं असेल तर तुमचं प्रतीक किंवा तुमचं सिम्बॉल तुम्ही चिपकवू शकता. जाताना तुम्हाला आता 7व्या पाटीवर एका नागाचं चिन्ह पाहायला मिळणार आहे. हे नागाचं चिन्ह पाहिलं की नागाप्पा शेठचं दुकान आले समजून जायचं. समोर जगदीश्वराचं मंदिर, ह्याची तुम्हाला माहिती सांगितलेली मी. हे लांबून असं का वाटतं, आपले हिंदूंचे मंदिरे उद्ध्वस्त करू नये म्हणून त्याचा आकार मस्जिद टाईप केला आहे. आतून शंकर शिवलिंग एकदम पद्धतशीर आहे. पाठीमागे गोल घुमट जे आहे ही आपल्या राजांची समाधी आहे. समाधी शोध महात्मा ज्योतिबा फुले घेतलेला आहे. 1926ला समाधीचं काम पूर्ण झालेलं आहे. समाधीच्या पाठच्या बाजूला एका कुत्र्याचं स्मारक आहे तिथं. त्या कुत्र्यावरती आज अखंड महाराष्ट्रामध्ये वादंग उठलाय कुत्र्याविषयी. तर राजानं आपल्या कुत्रं होतं की नव्हतं ते इतिहासकार ठरवते, आपण ठरवणार नाही. मध्ये ते उद्ध्वस्त पण केलं होतं 2012ला संभाजी ब्रिगेडच्या एक संघटनेने. समाधी आणि शंकराचं मंदिर त्याच्यामध्ये एक छोटासा गेट आहे. गेटच्या 2 नंबर पायरीवरती नाव असायला जाऊन पण मिळालं, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर, ज्यांनी 14 वर्षात रायगड किल्ला बांधला, त्यांच्या नावाची पाटी तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. पूर्ण गड बांधून झाल्यानंतर 6 जून 1674ला छत्रपती शिवाजी राजांचा राज्याभिषेक त्याच दरबारामध्ये चालला होता. आणि महाराजांनी प्रत्येक मावळ्याला त्याच्या कारकिर्दीबद्दल बक्षीस समारंभ चालू होता आणि त्यामध्ये हिरोजी सुद्धा होते. त्यांना विचारलं हिरोजीला, महाराज म्हणतात की हिरोजी तुम्हाला काय बक्षीस हवं तर मागून घ्या. तेवढं हिरोजी म्हणतो, महाराज मला बक्षीस हवं आहे पण इथं नको, जगदीश्वरा साक्षाने पाहिजे. मग राजांची याच राजमार्गाने पालखी जगदीश्वराला पोचलेली आहे आणि तो तिथं थांबवतो राजांना. म्हणतो महाराज थांबा, माझी बक्षीस मागायची वेळ आली. राजे म्हणाले मागा हिरोजी, तुम्हाला काय पाहिजे? हत्ती, घोडा, जहागिरी, तुम्ही 10 गावची वतनदारी मागितली आम्ही तुम्हाला सहज देऊ. मग राजे त्यांच्यावर एवढं खुश का होते? कारण की रायगडाचं काम त्यांच्या सोपवलं होतं. मी येईपर्यंत रायगड किल्ला मला बांधून पाहिजे. आणि काम चालू असतानाच मध्ये थांबलेलं आहे, पैसा संपलेला आहे. मग केलं काय हिरोजीनी? स्वतःची जमीन जागा घरदार घाण ठेवलंय, बायकोचे दागिने सुद्धा घाण ठेवलेत, पण रायगड किल्ला 14 वर्ष तो बांधून दाखवतोय. मग राजे म्हणले हवाई मागून बिंदास घ्या. तेवढं म्हणतो महाराज मला तुमच्याकडनं कोणत्या गोष्टीची अपेक्षा नाही, तुम्ही दिलं तर फक्त तुमचा चरणस्पर्श द्या. ज्या ठिकाणी तुमचा पाय पडत असेल अशा ठिकाणी माझ्या नावाची मला पायरी लावायला फक्त परवानगी द्या, जेणेकरून ज्या ज्या वेळेस तुम्ही ह्या जगदीश्वराला याल त्या त्यावेळेस तुमच्या पायाची धूळ माझ्या मस्तकावरती अभिषेक आहे. बस ह्याच्या पलीकडे मला काहीच बक्षीस नाही. अशी निष्ठावंत लोक होती, आज ती पाहायला मिळते आपल्याला नाही. म्हणजे लोकांसाठी राजा होता, राजांसाठी लोक होती, म्हणून हिंदवी स्वराज्य उभे केलेले आहे. म्हणून मी दोन शेर मारणार आहे की जिजामाता तुम्ही जन्माला आल्या नसत्या, जिजामाता तुम्ही जन्माला आल्या नसत्या तर दिसली नसते अंगणामध्ये तुळस. राजे शिवछत्रपती तुम्ही जन्माला आले नसते तर दिसले नसते मंदिरावरचे उंच उंच कळस. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.